बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आहे की 7 तारखेपासून, 7 मे 2024पासून पावसाला सुरुवात होणार आहे. तर बघा, मागे एक मी व्हिडिओ दिला होता ज्यात मी सांगितलं होतं की बे ऑफ बेंगॉलमध्ये म्हणजे बंगालच्या खाडीत एक चक्रीवादळाची शक्यता दाट आहे. परंतु आता सध्याच्या परिस्थितीत आपल्याला असं दिसत आहे की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात आपल्याला मल्टिपल हाय प्रेशर बनताना दिसत आहे. आता हाय प्रेशर बनले तर काय फरक पडत असते, त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला मॅपवर सांगतो. तर हा जगाचा नकाशा आहे आणि इथे भारत आहे बघा. त्यानंतर आता काय होते, पॅसिफिक महासागरातून मान्सून आपल्याकडे येतो. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की काय होत आहे की आता पॅसिफिक ओशन जो आहे तो फार ॲक्टिव्ह आहे, म्हणजे मान्सूनच्या प्रगतीसाठी म्हणजे ईस्टर विंडचा आपल्याला फायदा होत असतो आणि पॅसिफिक ओशन हा खूप ॲक्टिव्ह आहे. जवळपास सध्याच्या परिस्थितीत आता फिलिपाईनच्या जवळपास एक चक्रीवादळ बनेल आणि पॅटर्ननुसार ते उत्तर पूर्व भागात त्याचा मूव राहील. म्हणजे उत्तर पूर्व भागात म्हणजे ह्या दिशेला जेव्हा ते चक्रीवादळ जाईल तर ईस्टर विंडचा जो आपल्याला फायदा होत असतो आणि मान्सूनच्या प्रगतीला जो आपल्याला फायदा होतो, म्हणजे त्याला अडथळा निर्माण होणार परत की फिलिपाईनजवळ जे चक्रीवादळ निर्माण होणार आणि उत्तर पूर्व भागात जाणार तर ईस्टर विंड आपल्याकडे लेट येणार. ठीक आहे, गोष्ट लक्षात घ्या. आता बंगालच्या उपसागरात म्हणजे या ठिकाणी हाय प्रेशर बनत आहे आणि अरबी समुद्रात ह्या ठिकाणी सुद्धा हाय प्रेशर बनत आहे, मल्टिपल हाय प्रेशर बनत आहे. हाय प्रेशर जेव्हा निर्मिती होते, हाय प्रेशरची निर्मिती होते तेव्हा हाय प्रेशरमध्ये हवा जी आहे ही बाहेरच्या बाजूला फेकल्या जाते. ठीक आहे, आणि जेव्हा चक्रीवादळ बनते म्हणजे लो प्रेशर बनते त्यावेळेस हवा आतल्या बाजूला ओढल्या जाते. ठीक आहे, तर हवा बाहेरच्या बाजूला फेकल्या जाते म्हणजे इथे जेव्हा हाय प्रेशर बनते आणि या ठिकाणी जेव्हा हाय प्रेशर बनते, दोन्ही समुद्रातील बाष्प हे आपल्या देशाकडे येणार, भारताकडे येणार आणि भरपूर ठिकाणी म्हणजे जवळपास जर आपण पाहायला गेलो तर पूर्व किनारपट्टीवर, पूर्व कोस्टल लाईनला आणि पश्चिम कोस्टल लाईनला सुद्धा पाऊस राहील. मध्य प्रदेशपर्यंत म्हणजे महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा ह्या भागात सुद्धा हा पाऊस राहणार आहे. ठीक आहे, परंतु हा पाऊस कधीपासून सुरू होणार? शेतकरी म्हणतात की हा पाऊस जवळपास 7 तारखेपासून चालू होणार, अशा काही त्यांनी व्हिडिओ पाहिलेले आहे. तर हा पाऊस 7 तारखेपासून चालू होणार नाही. ठीक आहे, हा पाऊस जरा पुढे चालू होणार आहे. हा पाऊस 10 तारखेपासून चालू होणार आहे, पण 10 तारीख खूप दूर आहे. आजची आहे 3 मार्च 2024. तर काय असते, मॉडेल जरी दाखवत असेल परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की सध्या सीझन काय आहे. जेव्हा आपण दोन गोष्टीचा विचार करतो, फिलिपाईनजवळ जेव्हा चक्रीवादळ बनत आहे तेव्हा ईस्टर विंडला अडथळा निर्माण होत आहे. ठीक आहे, म्हणजे गरम पाण्याचा जो पॅसिफिक करंट असतो तो इथपर्यंत पोचू शकत नाही. ठीक आहे, आता जर का औष्णिक करंटच्या बाबतीत जर का भूगोलाचे जे अभ्यासक आहे त्यांना औष्णिक करंटचा अभ्यास असेल, परंतु त्यामुळं काय होत आहे की इथे हाय प्रेशर बनत आहे आणि हाय प्रेशरमुळं हे पूर्ण बाष्प लँडकडे येत आहे आणि ऑलरेडी सूर्य सध्याच्या परिस्थितीत पृथ्वीच्या जवळ असतो. जून महिना आता जवळ आलेला आहे, ठीक आहे. त्यामुळे उष्णता जबरदस्त आहे, ठीक आहे, उष्णता जबरदस्त आहे आणि उष्णता जेव्हा जास्त वाढते आणि लँडवर हाय प्रेशर निर्माण होतात, थार डेझर्ट जे आहे राजस्थानमधील, इथे हाय प्रेशर निर्माण होते आणि त्यामुळं भारतात मान्सून येतो. हे सिंपल गोष्ट आहे. हाय प्रेशर हे लँडवर निर्माण होणारच, परंतु सध्याच्या परिस्थितीत जी ओशनिक कंडिशन आपण पाहत आहोत तर त्यामुळे हा पाऊस शक्यता आहे, ठीक आहे, मॉडेल दाखवत आहे, परंतु मी अजूनपर्यंत कन्फर्म करत नाही की पाऊस किती मोठ्या प्रमाणात येईल किंवा किती प्रमाणात येईल. 7 तारखेपासून येणार नाही, 9 तारखेपासून कदाचित तो पाऊस चालू होऊ शकते, परंतु याच्यावर एक मोठी अपडेट येणाऱ्या काळात मी देणार आणि ह्या 9 तारखेपर्यंत जो पाऊस चालू होणार आहे 9 तारखेपासून, 9 मे 2024पासून, याच्यावर आपण नक्कीच बोलू, ठीक आहे. तर जे काही बाबी मी आता तुम्हाला समजावून सांगितलं या बाबतीत तुमचा अभ्यास काय म्हणतो हे सुद्धा मला सांगा आणि काही बारीक सारीक गोष्टीवर जर का व्हिडिओ बनवायचे असेल तर ते सुद्धा सांगा, ठीक आहे. माझं नाव Prakash Kamankar आहे, Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोचवा, म्हणजे हवामानाच्या बाबतीत अवेअरनेस वाढेल. धन्यवाद.